2 ते 2.5 किलोचे आहेत. आणि हा इकडे एक छोटा आहे. मित्रांनो नमस्कार, मी हेमंत बैकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Bhatkanti Ek Safar. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक मासेमारीचा व्हिडिओ टाकला होता. आज पुन्हा एकदा मासे मारण्यासाठीच आम्ही जातोय. इथे आता माझ्यासोबत आहे अंश आहे आणि मी आहे. बाकीचे आमचे सगळे जे पंटर आहेत ते आम्हाला तिथे जॉईन होतील आणि मी 5-6 जणी तरी नक्की असणार आहोत. थोडं शहरापासून दूरच आहे आणि समुद्राच्या किनारी आम्ही खडपात मासेमारी करणार आहोत. भरती किंवा ओहोटी यावर सगळं अवलंबून असणार आहे. आम्हाला भरती लागेल. खडपात खूप दगड वगैरे असतात. भरती असेल तर आम्हाला मासे पकडता येतील. यावेळेला समुद्राच्या किनारी आम्ही खडपात मासेमारी करणार आहोत. शक्यतो गळ टाकूनच मासेमारी करू, कारण ते पागळं म्हणजे जाळं टाकून मासेमारी करता नाहीत, खडपात अडकताना ते. बघूया किती मासे मिळत आहेत किंवा आम्ही तिथे कशा प्रकारे मासे पकडतो ते सगळं आम्ही व्हिडिओद्वारे आपल्याला दाखवूच. तिथे गेल्यानंतर आमचा प्रवास पुन्हा पुढे कसा असेल ते मी दाखवतोच, कारण समुद्राच्या किनारी रस्ता जात नाही. घाणेकरीन देवीचं हे मंदिर आहे. इथं आपण बाऱ्यांसाठी आलो होतो. जे बाळाडांची आपण बाऱ्या टाकल्या होत्या ते ह्या मंदिरात झाल्या होत्या. आता आपण मित्रांनो पोचलो आहे लाडघरला. मी तिकडे पोचल्यानंतर एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला मी सांगेन की आम्ही कुठच्या समुद्राच्या किनारी जातोय. अशा दोन जागा आम्ही ठरवल्या आहेत. आता आपण बुरोंडीला पोचलोय. इथे आपल्याला विचारून जावं लागणार आहे. नाही, आपल्याला लेफ्ट मारून पुढे राईट असेल कदाचित.
कसलं मंदिर आहे? हे बुरोंडीचं दुर्गा देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, आपण इकडे वरती बुरोंडी सोडून आलो, राईट मार तेलेश्वर नगरच्या इकडे निघालो. तिथे आपले काही मित्र आहेत, ते आपल्याला भेटतील आणि त्याच्यानंतरच मग आपण कुठे जायचं आहे ते आपल्याला कळेल. चला मित्रांनो, आपण पोचलोय आता तळेवाडीत. आपला पंटर तिकडून हाक मारतोय. ॲक्च्युली फाटे खूप आहेत, त्यामुळे समजायला नाही आलं. ही आपली कोकणातली मस्त अशी चिऱ्याची साधी घरं, अजूनसुद्धा अगदी मातीची घरंसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तो बघा तिकडे गरी तयार करतोय. हा आमचा कोकणचा अजिंक्य. गरी तयार करायचं काम चालू आहे. आम्ही पोचलेलो आहे आता इथे. हा बघा, हा सगळ्या गरी तयार करतोय. आमचा जो एक्सपर्ट आहे तो अजून इथे नाही, तो दाखवतो तुम्हाला. जो मासे पकडण्यात एक्सपर्ट आहे. आम्ही सगळे शिकाऊ कामगार आहोत. आणि हा बघा, ह्याचं सुद्धा चॅनल आहे कोकणचा अजिंक्य. आत्ता आत्ताच नवीन सुरू केलं आहे आणि त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. थोडं काम करत नाही त्याच्यावर, करेल आता. बघा, ही सगळी तयारी करून घेतोय.
दगडी तरी
आणि तिकडे तो दादा पण तयार करतोय सगळं. गळ घेतला नाहीत अजयन पिशवीत टाकून. ते आतमध्ये घेतलेले. चला, आपण अजिंक्यच्या घरी आलोय. आजी बऱ्यात ना? हे बघ, ह्या गरी तयार करून घेतल्या आहेत दोन, एक अजिंक्य आणि आम्ही दोघे आलटून पालटून. चला, आम्ही निघतोय आता.
सावकीत जा रे पाहुण्यांना घेऊन.
चला, घरी घेऊन अजिंक्य निघालाय. आता बाकीचे सुद्धा भेटतील आपल्याला पुढे.
हो येतो. वाट बघतोय मित्रांनो आम्ही इथे एका पार्टनरची आमच्या. अजून 2 जण येतील, म्हणजे आम्ही 5 जण होऊ. आम्ही निघालोय. हा अजिंक्य इकडे या बाजूला अंश आणि हा अजिंक्य दादा आणि प्रथम आणि पारस असे आम्ही 6 जण निघालोय. चला समुद्रावर जाऊ आपण, तिकडेच भेटू आता. बघा हा जो पुढे अजिंक्य दादा आहे ना, तो एकदम प्रोफेशनल एकदम फिशिंग करतो. इकडे रॉड बीड आहे त्याच्याकडे, फिशिंग रॉड. बघा या बाजूला सगळं लावून घेतलंय त्यांनी. चला समुद्रावरच भेटू. आपण पंचनदीकडे आलोय आणि आता पंचनदी आपण सोडू. अगदी कच्चा रोड आहे, त्या कच्चा रोडकडनं आता आपल्याला जावं लागतंय. खाली बघा, अगदी पायवाट असते तसा हा रस्ता आहे आणि त्यातूनच आपल्याला आता ही गाडी घेऊन समुद्रापर्यंत पोचावं लागणार आहे. आणि हे आपली खांद्यावर देशी जुगाडच्या फिशिंग रॉड. रस्ताच इतका अरुंद आहे,
पारस काठी थोडी वरती घे.
बहुतेक रिक्षासाठी बनवलेला आहे हा.
मागची मागची काठी.
कशा गाड्या जातात काय माहिती, इतका अरुंद रस्ता आहे. पोचलोय मित्रांनो आपण इथे आता आणि इथून आता ते खालच्या बाजूला चालत जायचं आहे, तिकडे खाली समुद्र आहे.
हे व्हिडिओ करायला सांग, हे व्हिडिओ.
तो मारला, ही मच्छी आहे बघ, काळी झाली सगळी.
काळा काळजी दिसतोय ना.
आहे ना, हा एवढ्या तो मारला तर त्याला मारेल त्या पुढच्याला.
तो पण काला काला.
आहे दोन्ही, 1 2 3, तिन्ही गेला.
अरे ते मच्छी आहे काली.
काळी काळी दिसतोय.
हे तिन्ही गेला.
अच्छा मित्रांनो, तिकडे ट्रॉलरने फिशिंग करतायत. आता आपण समुद्राच्या जवळच आहोत, वरती डोंगरात. किती मिनटं लागतील खाली जायला?
एक 5 मिनिटं.
अजून एक 5 ते 10 मिनटं खाली जायला लागतील.
ही बघ तर सटकन गेली. एवढ्या स्पीडला जायला पुढं. एवढं मोठं मच्छी.
हे बघ, घोलका घोलका आहेत दोन्ही.
चाल.
मग हे आपले जे फिशिंगसाठी ट्रॉलर येतात ते ह्या इकडे करतात?
नाही नाही, हे फिशिंगसाठी हे कुठचे नेट.
खाली बोटी आहेत, फिशिंग करतायत. आता आम्ही सुद्धा तिथेच आलो आहे आणि आम्ही हे आमचे गावठी जुगाड घरी आणलेत. बघूया आम्हाला काय लागतंय. नशीब नशीब समजायचं आता काय लागेल. हां, होय होय, एवढ्या लांब तुम्हाला दाखवू शकत नाही झूम. फायनली आपण पोचलो आहे खडपाला. हा असा खडप आहे तिकडे बघा हंस. आणि इकडे हे खडपाचे मोठे मोठे दगड आहेत आणि भरती आली आहे आता. आम्हाला भरती उपयोगाची आहे, कारण ओटी जर झाली तर आम्हाला मासे लागणार नाहीत. भरतीच्या ज्या पाण्याला मासे वरच्या बाजूला येतात ते मासे आमच्या या गळाला लागण्याची शक्यता आहे. बघू काय सगळं नशिबावर आहे, काय लक आज आहे की नाही. परवाच्या दिवशी छोटे छोटे जो व्हिडिओ टाकला त्याच्यात मासे मिळाले होते आणि आज बघू आपण काय किती लागतील किंवा काय. नशीब नशीब. आता या किनाऱ्याच्या इकडे जर मासे वरती चढले तरच आपल्याला मासे मिळू शकतात, नाहीतर शक्यता फार कमी आहे. चला, अगदी खडपात आलोय आता.
मान मान.
फिशिंग रॉड बघा, हे दोघे जण एकदम प्रोफेशनल फिशिंग करतात.
हे बांधताना
तो फिशिंग रॉड लावतोय आणि हा इकडे एक आहे.
कुठं ठेवू हा? कुठे तो
हा सुद्धा आता जॉईन करेल.
मग ते लॉक होतात तिथे?
हम्म.
हा, कसं काय?
हो, ते प्रेस करायला लागते ते.
चावी लावली
ते प्रेस केलं ना, लॉक होऊन जातं.
हा, आपोआप होतं. आणि मग निघतो कसं काय?
खेचायचं प्रेस करून.
अच्छा, चला. आणि ते तिकडे तिकडे गावठी रॉड ते बघा, देशी जुगाड.
<laughs> देसी देसी या आधीचे रॉड,
हां, जे आधीचे जे आमचे ग्रामीण पद्धतीचे जे रॉड आहेत, पारंपरिक रॉड आहेत.
पारंपरिक रॉड आहे.
बघूया त्याला पण काय लागतंय.
बघायला त्या काठीला लावायचा.
हम्म.
हां, मारू.
समुद्राला मित्रांनो भरती आली, पाणी बघा कसं वरती आपटते किनाऱ्याला. आणि हा दादा त्याने आता हे टाकलंय,
पाणी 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 उडेल पाणी.
खतरनाक एकदम. आणि हे बघा आहे त्याच्याकडे, हा बघा फिश कसा आहे हे. हा कसला आहे?
हा रबर शेड आहे उजो कंपनीचा.
हा रबरचा शेड आहे. ते त्याला तो चमकतो आणि त्याला मासे गिळायला येतात आणि मग ते ह्या गळाला अटकतात.
हा, त्या गाळामध्ये अटकतात.
हां, एकदम खतरनाक यावेळेला फिशिंग होणार. हा एक आपला दुसरा फिशिंग करणारा माणूस दिसतोय, त्यांनी लांबवर असं टाकलाय गळ. आता तू खाली सोडतोयस ते अजून की गुंडाळतोयस? अच्छा, आता भरती आहे ना? आता त्याला समजा लागलं तर कसं कळतं?
ते ट्राय केल्यावरती समजतं.
अच्छा,
झटका भेटतो हाताला.
हां, झटका लागला की समजतं ना की आलाय. आपली जी गावठी रॉड आहे हे बघा, हे असं त्याला हा अजिंक्य हा खेकडा लावतोय. म्हणजे खेकड्याचे पाय त्या गळ्यात बघा कसा घुसवतोय. माशांचे खाद्य म्हणून हे खेकड्याचे पाय त्याच्यामध्ये घुसवतोय.
नरम खेकडा आहे.
हा नरम खेकडा आहे, एकदम एकदम नरम. दाखव अजय जरा तो खेकडा. हा एकदम नरम आहे तो, त्याच्यामध्ये गळ्याला लावतोय. मेलेला खेकडा आहे.
पण सगळी एकदाच लावली तर खाऊन गेला तर?
नाही.
हां?
काय बांगडा आहे की आपला, खाऊया. नाही जात तुलाच लावा. ठेवून टाकली त्यात ना कसं खेकडा बाहेर पडतो नरम खेकडा.
हे बघा, हा आतमध्ये बघा ब्राऊन कलरचा एक खेकडा दिसतोय, हा नरम नरम आहे. हेच आम्ही असे नरम खेकडे गळाला लावतोय. हे खतरनाक दगड आहेत बघा कसे. हा अजिंक्यने आता गळ टाकला आहे, कारण लगेच प्रत्येक गळाला काय मासा मिळत नाही. लाटा बघा कसल्या उसळत आहेत, पाण्याला भरती जोरात आहे.
चावल लगेच लागते माशात ना.
ते तिकडे पहा, तिकडे सुद्धा आमचे पंटर फिशिंग करतायत. तो सगळा खेकडा लावला होतास मोठा पूर्ण?
नाही नाही नाही, पूर्ण नाही.
मग हा कुठून आणलास आता?
त्याच्यात अर्धा भाग त्याला पोट पोट लावलाय त्याचा.
तुझ्याकडे हातात होता?
हा.
मित्रांनो, आपण पहिल्यांदा अजिंक्यकडे गेलो आणि मग तिथून आघारी म्हणून एक गाव आहे, त्याला लागून समुद्र किनारा आहे. त्या समुद्र किनाऱ्यावर आपण आता मासे पकडायला आलोय. जवळजवळ 17 दुनी 34 35 किलोमीटरचं अंतर आपण आता कापलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला जातोय. तिकडे काय मासे लागत नाहीत. आता तिकडे लांब असं त्या बाजूला तो जाणार आहे. तिकडे सुद्धा प्रयत्न करून बघतोय.